महाविकास आघाडीची जागा वाटपासंदर्भातील बैठक पार पडली. विदर्भातील तिढा असलेल्या जागांवर चर्चा, तर महाविकास आघाडीची पुढची बैठक पुढच्या आठवड्यात होईल अशी माहिती. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचा दौरा 5 ऑक्टोबर संभाजीनगर तर 6 ऑक्टोबरला नाशिक, 7 ऑक्टोबरला राज ठाकरे पुणे दौऱ्यावरती. 225 ते 200 जागा लढवण्याचा मनसेचा निर्धार. महाविकास आघाडीमध्ये अकोला पश्चिम मतदारसंघाच्या जागेवरून नाराजीचा सूर, अनेक पदाधिकाऱ्यांनी मुंबईला उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी. चंद्रपूर जिल्ह्याच्या अध्यक्ष नम्रता फेमसकर यांचा राजीनामा, काँग्रेस पक्षामध्ये जातीयवाद वाढल्याचा आरोप केला. माजी मंत्री पद्माकर वळवी यांच्या भाजपाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा, राज्य सरकारने धनगर आरक्षणासंदर्भात घेतलेल्या भूमिकेच्या निषेधार्थ राजीनामा दिला. लवकरच नवीन भूमिका जाहीर करणार असल्याचे आश्वासनही दिले. माढामध्ये केवळ भूमिपुत्रालाच उमेदवारी द्यावी लागेल, माळशिरस किंवा पंढरपूरचा उमेदवार दिल्यास जनता पराभूत करेल, संजय पाटील घाटणेकर यांचा इशारा. पुण्यामध्ये अजित पवार गटाचे जुन्नरचे आमदार अतुल बेनके समर्थकांनी शरद पवारांची भेट घेतली. अतुल बेनके पक्षात घेऊन त्यांना उमेदवारी देण्याची मागणी देखील केली. गुहागरमध्ये नातेवाईकाला तिकीट देण्याच्या संदर्भात कोणताही निर्णय मुख्यमंत्री शिंदेंनी घेतलेला नाही, तिथे शिवसैनिकालाच तिकीट दिलं जाणार, उदय सावंत यांचे रामदास कदम यांना प्रत्युत्तर. सर्वे नावाखाली कोणावरही अन्याय करू नका, लोकसभेत सर्वेचं कारण पुढे करून भावना गवळींचं तिकीट कापल्यानंतर भावना गवळींची प्रतिक्रिया. आमदार पात्रता प्रकरणावर पुन्हा तारीख पे तारीख, ठाकरे पवार पक्षातील आमदार अपात्रताचा सुनाव निश्चित, 3 ऑक्टोबरला सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.